फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
विटा येथे सकाळी सकाळी काय घडलं? विटा येथे दुर्गामाता दौड सकाळी सात वाजता मायणी रोडवरून इंदिराबाई भिडे कन्या प्रशाला रोडवरून यामध्ये विविध ठिकाणी महिलांनी औक्षण केले. तसेच या दुर्गामातेच्या दौडची सुरुवात झाल्यानंतर चौंडेश्वरी मंदिरात येऊन महाआरती झाली व प्रसाद वाटप झाले. तदनंतर ते दुर्गामाता दौड शिवाजी महाराज पुतळा चौकात थांबून अभिवादन करून जयघोष करून सांगता झाली.